खरं तर समाजात बाई बदनाम होण्याचं कारण फक्त तिचा नवरा असतो, कारण सुरुवातच नवऱ्यापासून होती. नवऱ्याने एकदा आपल्या बायकोवर बोटं उचलायला चालू केले किंवा घरात भांडणं खेळत असताना नवरा जर बायकोला तू अशी आहेस, तुझं त्याच्याबरोबर लपडं आहे, तुझं ह्याच्याबरोबर लपडं आहे असं फालतू बोलायला लागला तर जी शेजारी पाजारी ऐकणारे असतील भांडणं होताना, तर त्याच्यातले काही शेजारी म्हणत असतात की बाबा ही बाई तशी नाही, काही बी बोलतंय, पिऊन बोलतंय, नशेत बोलतंय. पण काही जी शेजारी असतात ती काय म्हणणारे असतात, हां हा काय उगाच बोलतो का, काहीतरी ह्यानं बघितलेलं असेल त्याशिवाय हा बोलत नाही. ही काही कारण रांजणाच्या तोंडाला झाकण असतं पण जगाच्या तोंडाला झाकण नसतं. म्हणून आणि बायको ही तुमची लक्ष्मी आहे, तुमच्या कुटुंबातली आहे आणि तुम्ही स्वतःच म्हणजे नवरे स्वतःच आपल्या कुटुंबाची इज्जत रस्त्यावर आणतात आणि हे त्यांना कळत सुद्धा नाही आणि ही चुकी ते मान्य पण करत नाहीत. पण ज्या बाईचा नवरा त्या बाईच्या साईडकडून असेल तर ती बाई किती बी फालतू असू द्या, किती बी बाईनं रंग करू द्या, किती बी नाटकं करू द्या, समाजाची ताकद होत नाही त्या बाईच्या विरोधात बोलायची. कारण त्याची ब तिचा नवरा तिच्या सोबत असतो, तिचा कैवारी म्हणून तिच्या पाठीशी उभा असतो. पण एखाद्या बाईनं किती चांगलं वागू द्या आणि तिचा नवरा जर विनाकारण तिच्यावर आरोप करत असला ना तर समाजात तिला शून्य इज्जत असते. लोक तिला नावं ठेवणार आणि वाईट नजरेनंच बघणार. म्हणून आपल्या बायकोची इज्जत वाढवायची ही तिच्या नवऱ्याच्या हातात असते.